जलजीवन योजनेचे थकीत बिल आणि कामात येत असणाऱ्या अडचणी येत्या वीस सप्टेंबरपर्यंत प्रशासनाने मार्गी न लावल्यास काम बंद आंदोलन करण्याचा इशारा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनने दिलाय.
जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा योजनेअंतर्गत जलजीवन योजनेची जिल्ह्यात एक हजार एकोणनव्वद कामं सुरू आहेत. परंतु गेल्या मार्च महिन्यापासून ठेकेदारांना बिलं मिळत नसल्यानं आणि दुसरीकडं कामांमध्ये येत असलेल्या अडचणी आणि कामांची चौकशी यामुळं संबंधित ठेकेदारांची खूप मोठी अडचण निर्माण होत आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनानं वीस सप्टेंबरपर्यंत सर्व प्रश्न मार्गी न लावल्यास बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा इशारा ग्रामीण पाणीपुरवठा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष मोतीलाल राठोड यांनी दिला आहे. दरम्यान या संदर्भात सीईओ कुलदीप जंगम यांना निवेदन असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी दिलं. या प्रसंगी उपाध्यक्ष अभिमन्यू पवार, राहुल कौलगे पाटील, कार्याध्यक्ष आनंद तोडकरी, संजय रोंगे, बाळासाहेब काशीद, आकाश माशाळे, विवेक राठोड, अनिकेत पवार, सागर पवार, नवनाथ कापसे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
जर आठ दिवसात आमची बिलं, सर्व प्रकारची बिलं आणि ज्या कामात येणाऱ्या अडीअडचणी जर सोडवले नाही तर आम्ही वीस तारखेपासून सोलापूर जिल्ह्यात सर्व ठेकेदारांनी जल जीवन मिशनची पाणी पुरवठा योजनेची सर्व कामे बंद ठेवण्याचा निर्णय आमच्या बैठकीत झालेला आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळं सुरू असताना, कामे सुरू असताना एकशे एकोणनव्वदच्या एकशे एकोणनव्वद कामाच्या निविदाची चौकशी करण्यात लावण्यात आली. पर निविदाची चौकशी सुरू असताना ती सर्व कामे सुरळीतपणे चालू होती आणि पूर्वी देयके पण अदा केलेली होती. कोणाच्या सांगण्यावरून का कोणाच्या आदेशावरून अचानकपणे ती बिलं देणी थांबवली गेली आणि त्यामुळे ठेकेदार मोठ्या प्रमाणात अडचणीत आले आणि ते सध्या अनेक कामं त्यामुळे बंद आहेत.